लेखणीची धार आणि जनतेचा आधार, आपल्या आवडीचं न्यूज चॅनल आज की तेज खबर न्यूज.
आज की तेज खबरमध्ये आपले सर स्वागत. चला तर पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
माणगाव स्पर्शभूमी प्रवेशद्वार कमानी संदर्भात सकारात्मक चर्चा. माणगाव स्पर्शभूमी येथील प्रस्तावित प्रवेशद्वार कमानी संदर्भात समाज कल्याण आयुक्त माननीय सचिन साळे यांच्याशी सकारात्मक चर्चा पार पडली. आयुक्त साळे यांनी सांगितले की गेल्या 3 वर्षांपासून या कमानीसाठी पत्रव्यवहार सुरू असून इतिहास संशोधक इंद्रजित सावंत, डॉक्टर जयसिंगराव पवार व प्रकाशक प्रदीप आगलावे यांच्या मार्गदर्शनाखाली काम सुरू आहे. कमानीवर बौद्ध स्थापत्यशास्त्रांशी संबंधित शिलालेख तसेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व छत्रपती शाहू महाराज यांच्या नावांसाठी स्वतंत्र कोनशिला उभारण्यात येणार आहे. माणगाव बौद्ध समाजातून यास कोणताही विरोध नसून याआधी बैठक पार पडली आहे. मात्र काही शंका असल्यास उद्या प्रांताधिकारी कार्यालयात बैठक आयोजित करण्यात आली आहे. या चर्चेसाठी आंबेडकरवादी सेनेचे अध्यक्ष सुहास हुपरीकर आणि रमेश कांबळी उपस्थित होते.